नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस बांधवांसाठी रक्षाबंधनाचा स्नेहधागा. सालेकसा. रक्षाबंधन हा सण म्हणजे भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा उत्सव. मात्र समाजाच्या संरक्षणासाठी अहोरात्र कर्तव्य बजावणारे अनेक पोलीस बांधव कुटुंबापासून दूर असतात आणि त्यामुळे त्यांना हा सण साजरा करता येत नाही. याच भावनेतून पूर्व महिला बालकल्याण सभापती सौ. सविताताई पुराम यांच्या नेतृत्वाखाली सालेकसा तालुक्यात पोलीस बांधवांसाठी एक अनोखा रक्षाबंधनाचा स्नेहधागा हा उपक्रम राबविण्यात आला. हा उपक्रम सालेकसा पोलीस स्टेशन, बेस्ट कॅम्प, मुरकुटडोह, पिपरिया, दरेकसा आणि बिजेपार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी सौ. सविताताई पुराम यांच्यासह अनेक महिलांनी कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस बांधवांना राखी बांधली. औक्षण करून त्यांच्या कपाळी टिळा लावण्यात आला आणि सर्वांना मिठाई देऊन रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या उपक्रमात प्रतिभा परिहार, मधु अग्रवाल, संगीता कुर्जेकर, अर्चना मडावी, कविता येटरे, संगीता कतलेवार, रवीना मेंढे, टीना चुटे, दविंदर कौर, शालिनीताई बडोले, प्रेमकला जयतवार, सरिता कोवे, मंगला वट्टी आदी महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. या महिलांनी पोलीस बांधवांच्या मनात आपुलकी आणि आपलेपणाची भावना निर्माण केली. यावेळी बोलताना सौ. सविताताई पुराम म्हणाल्या, आपले पोलीस बांधव जनतेच्या संरक्षणासाठी दिवसरात्र कार्यरत असतात. त्यामुळे त्यांना कुटुंबासोबत सण उत्सव साजरे करण्याची संधी मिळत नाही. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. या उपक्रमामुळे पोलीस बांधवांना कर्तव्यावर असतानाही आपल्या बहिणींचे प्रेम आणि आपुलकीचा अनुभव घेता आला. समाजामध्ये या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून रक्षाबंधनाच्या नात्यासोबतच कर्तव्य, त्याग आणि आपुलकीचा संदेशही या निमित्ताने दिला गेला.
नमस्कार, मी प्रतिभा जगन्नाथ सिंह परिहार, लटोर या गावामध्ये राहते, जिल्ह्याची उपाध्यक्ष. हा कार्यक्रम रक्षाबंधनाचा आहे. हा माजी बालकल्याण सभापती सविताताई पुराम यांनीच आयोजित केला आणि यांच्याच आयोजनातून हा कार्यक्रम 2010 पासून सुरू आहे. पूर्वी फक्त हा कार्यक्रम पोलीस स्टेशनलाच व्हायचा, परंतु आता मात्र हा कॅम्पला सुद्धा कार्यक्रम होत आहे. या मागचा एक महत्वाचा उद्देश म्हणजे असा की कॅम्पमध्ये जे लोक राहतात किंवा पोलीस स्टेशनला जे लोक राहतात, कमीत कमी पोलीस स्टेशनमध्ये जे लोक आहेत ते आपल्या घरी जाऊन हा उत्सव मनवतात, परंतु जे बॉर्डरवर राहतात किंवा कॅम्पमध्ये जे लोक राहतात त्यांना अजिबात घरी जायला वेळ मिळत नाही. इतकं सुंदर पवित्र बहीण भावाचं नातं असून सुद्धा ते लोक रक्षाबंधनाच्या राखीसाठी प्रतीक्षा करतात. तर कुठेतरी आपण बहीण म्हणून त्यांच्याजवळ जावं ही कल्पना सविताताई पुराम यांच्या मनामध्ये आली आणि यांनी ही कल्पना मांडली. त्यांच्या समोर जाऊन म्हणजे त्या राखीच्या माध्यमातून सगळ्या महिलांना सोबत घेऊन प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम केला जातो आणि त्यांना सुद्धा बरं वाटते की कुणीतरी बहिणी एक उम्मीद असते, त्यांना आशा असते की प्रत्येक वर्षी रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला सविताताई पुराम आपल्या सगळ्या महिला मंडळीच्या सोबत येतात आणि आम्हाला राखी बांधतात.
ही त्यांची अपेक्षा असते आणि ती प्रत्येक वेळेला आतुरतेने वाट बघत असतात. यामागचा उद्देश एवढाच की जसं बहीणच भावाची रक्षा करते असं नाही, तर भाऊ सुद्धा बहिणीची रक्षा करते. हे प्रेमाचं एक नातं आहे आणि हे नेहमी नेहमी टिकून राहावं आणि आपली आठवण त्यांच्यापर्यंत राहावी, हा यामागचा एक महत्वाचा उद्देश आहे. असाच कार्यक्रम आम्ही नेहमी करू असं आश्वासन सविताताई पुराम नेहमीच देत असतात. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. माझं नाव PSI Swapnil More, AOP पोलीस कॅम्प प्रभारी. आज दिनांक 10/8/2025 रोजी सविताताई पुराम त्यांच्या समवेत सर्व आमच्या भगिनी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा त्यांनी इथं उपस्थिती दर्शविली व सर्वांना एक रक्षाबंधन जे पावन पर्व असतं ते सर्वांना राख्या बांधून सर्वांना शुभेच्छा दिल्या. सगळे आमचे जवान जे घरदार सोडून असतात, ज्यांना सुट्टी पॉसिबल नसते घरी जाण्यासाठी, तर त्यांच्या निमित्ताने हा जो सण दरवर्षी ते साजरा करतात, ते आमच्यामध्ये पण खूप एक उत्साहाची भावना निर्माण होते सर्व जवानांमध्ये आणि सर्वांना खूप चांगलं वाटतं की त्यांच्या निमित्ताने गोंदिया जिल्ह्यामध्ये मला सुद्धा इकडे 3 वर्ष होत येत आहेत आणि 3 वर्षापासून मी बघतोय ज्या हिशोबाने, ज्या प्रकारे सगळ्या भगिनी येतात, शुभेच्छा देतात, एक भाईचारा निर्माण होतो. बहीण भाऊचं जे नातं आहे, जे आपली भारतीय संस्कृती आहे, ते जे पुढे ते घेऊन जातात, त्याच्यासाठी मी पूर्ण AOP Pipariya कॅम्पतर्फे त्यांच्या ऋणी आहे, त्यांना धन्यवाद अदा करतो. Thank you.